साहेब नमस्कार. आज तुम्ही कट्टर भाजपचे नगरसेवक होता. तुम्हाला नगरसेवक भाजपनं तिकीट कापलं गेलं असं म्हणते. तुम्ही त्या अनुषंगाने आज तुम्ही एनसीपी राष्ट्रवादी अजित पवारच्या घड्याळ घेऊन तुम्ही प्रचार करता. तुम्हाला लोकांना काय तुम्ही सहानुभूती दिली? म्हणजे तुम्हाला लोकांनी भाजप म्हणून ओळखलं जातं. आता त्या लोकांसमोर तुम्ही काय प्रश्न करणार?
साहेब, मी सुरुवातीला जे तुमचा प्रश्न आहे त्या प्रश्नावर मलाही सुरुवातीच्या दोन दिवसात जाताना लोकांच्या समोर प्रश्न पडलं होतं. पण मी जसं जसं लोकांमध्ये फिरतोय, जसं जसं लोकांना भेटतोय, तसं तसं माझ्या आधी लोकांना माहिती झालंय की आपल्याला भारतीय जनता पार्टीमधून तिकीट मिळालं नाही, एबी फॉर्म मिळाले नाही, त्यामुळे आपण अजितदादा गट राष्ट्रवादीमधून उभे आहोत आणि आपलं चिन्ह घड्याळ आहे. त्यामुळे लोकांचा प्रतिसाद सध्या आहे की आपण यावेळी चिन्ह बघून राष्ट्रवादी या घड्याळ चिन्हावर मतदान करणार आहोत, असं लोकांचा प्रतिसाद आहे.
म्हणजे आता सध्या भाजपचे लोक काही विद्यमान नगरसेवक असू द्या, त्यांना तिकीट डावलून दुसऱ्या जणाला ते तुमच्या विरोधात दिलेलं आहे. त्या अनुषंगाने तुमचं म्हणणं काय?
नाही साहेब, आम्ही या अनुषंगाने काय बोलू शकत नाही, कारण पक्षाच्या बाबतीत पूर्णतः पॉझिटिव्ह होता. शेवटच्या मिनिटापर्यंत मला तिकीट मिळण्यासाठी भारतीय जनता पार्टीमधील अनेक लोकांनी प्रयत्न केलेत असं सांगण्यात येतोय, पण आम्ही त्या गोष्टीत आत खोलमध्ये न जाता आम्ही सध्या ज्या राष्ट्रवादी अजितदादा गटासोबत आहोत त्यांच्याशी प्रामाणिक आणि त्यांच्याशी आम्ही जसं भारतीय जनता पार्टीसोबत राहिलो त्याच एकमताने राष्ट्रवादी सोबत आहे आणि त्याप्रमाणे आम्ही काम करणार आहोत.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की जनता तुमच्या पाठीमागे आहे असं वाटतं?
सब शंभर टक्के. त्या ज्या जनतेवर विश्वास ठेवून मी उभा आहे, ज्या प्रभागामध्ये मी राहतो, आमच्यावर प्रेम करणारे या प्रभागातील लोक यांच्यावर विश्वास ठेवूनच मी निवडणूक लढवतो, कारण ही लोकशाही आहे. यामध्ये जनतेचं मत, जनतेचं मागणी ही खूप महत्वाची आहे. एक उमेदवार किंवा एक समूह काय करू शकत नाही, तर यासाठी जनतेचा निर्णय लागतो आणि त्या जनतेच्या निर्णयावरच मी उभा राहायचं ठरवलं, त्यांना विचारून उभा राहायचं.
राष्ट्रपतींचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.